नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण नुकतंच पाहिलं आहे की महाराष्ट्रामध्ये किरीट सोमय्या भाजपचे ज्येष्ठ नेते यांनी नुकतंच मालेगावमध्ये रोहिंगे सापडले होते. त्यानंतर अंजनगाव इथे त्यांनी अकराशे रोहिंगे बांगलादेशी अकराशे रोहिंगे इथे आल्याची त्यांनी तक्रार दाखल केली होती आणि त्यांच्या दुसरा चक्कर म्हणजे अंजनगाव पोलीस तक्रारसुद्धा दाखल झाली होती आणि S I T C I D हे सुद्धा चौकशी झाली आहे आणि त्यामध्ये पाच लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहे. आणि नुकतंच त्यांनी खळबळ व्यक्त केला आहे की अचलपूरमध्ये सुद्धा रोहिंगे असू शकतात. यानुसार आज त्यांच्यावर किरीट सोमय्या यांनी अचलपूर तहसील कार्यालयात त्यांनी तहसीलदाराची मुलाखत भेट घेतलेली आहे आणि यावरून आता अचलपूर तहसीलचा म्हणजे एकदम वातावरण तापलेलं आहे आणि रोहिंग्यावर तक्रार दाखल केलेली आहे. आणि आता नेमकं त्यावर काय विषय होणार आहे हे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत Abhay Mathane आहे, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत आणि सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याकडून जाणून काय सांगाल भाऊ या संदर्भात आपण?
अंजनगावात आमचे नेते किरीटजी सोमय्या यांनी ज्या पद्धतीनं तहसीलदाराशी भेट घेतली आणि खरंच हा विषय महत्त्वाचा आहे, कारण बांगलादेशी या देशात येणे, रोहिंग्या या देशात येणे म्हणजे या देशातील जो स्थानिक नागरिक आहे त्याच्यावर तो अन्याय, त्याचा स्थानिक नागरिकावर किंवा देशावर एक अतिरिक्त भार होत आहे. त्याचप्रमाणे अनेक अतिरेकी कारवाया हे जे बाहेरून आलेले लोक आहेत, जे अवैधरित्या आले आहेत, यांच्यामुळे आतंकवादी कारवायासुद्धा होत आहे आणि देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच देशात जे लाभ हे लोक घेऊन राहिले, हे आपल्या देशातील जे लोकांना हा लाभ मिळाला पाहिजे ह्या लोकांना मिळून राहिला आणि वरच्यावर इथं आतंकवादी अति म्हणजे ज्या हे आहेत ॲक्टिव्हिटीज त्यासुद्धा यांनी सुरू केल्या आहेत. त्यामुळे प्र जिथं जिथं असं वाटतंय की बांगलादेशी किंवा रोहिंगे लोक इथं अवैधरित्या राहायला आले, अशा ठिकाणी किरीट सोमय्याजींनी जो आज जो निर्णय घेतला, जी त्यांनी ॲक्टिव्हिटीज चालू केली आहे या विषयावर की नाही प्रत्येक ठिकाणी जो आणि भारतीय जे भारतात जे हे आहेत बाहेरच्या देशातून आलेले जे अवैधरित्या आलेले लोक आहेत त्यांच्यावर आळा घालावा आणि भारतातली सुरक्षा निश्चित कर करण्याकरता त्यांनी हे जे अभियान सुरू केलं हे कौतुकास्पद आहे. प्रत्येक गावातील नागरिक, पोलीस आणि महसूल विभाग तसंच नगरपालिका विभाग यांनी सतर्क असलं पाहिजे की आपल्या इथं जे नोंद होऊन राहिली ही खरंच वैध आहे की अवैध आहे. याकरिता ही जी आज जी किरीट सोमय्या जे इथे तहसीलमध्ये आले आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि देशाच्या सुरक्षेच्या हिशोबानं खूपच महत्त्वाचं आहे.
म्हणजे निश्चितच आपल्या इथे अचलपूरमध्ये इतका मुस्लिम समाज आहे आणि येथेमध्ये होऊ शकते बाहेरून कोणी आलं अशी कदाचित आपल्याला शक्यता आहे का?
शक्यता असू शकते, कारण मागं एक प्रकरण घडलं आहे, कोणी बांगलादेशची पोर्न स्टार अवैधरित्या आपल्या इथे आली होती आणि हे घडू शकतं. त्यामुळे त्यावर कारवाई होणं, माहिती घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि जे लोक अशा व्यक्तींना क्ष इथं आसरा देत आहेत त्यांच्यावरही कठोर कारवाई होणं आवश्यक आहे, कारण हा देशद्रोह आहे. देशाच्या सुरक्षेशी खेळणं हा देशद्रोह आहे, त्यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी असं मला वाटतं.
आपण नुकतेच Abhay Mathane यांच्याकडून जाणून घेतलं आहे की क कच्ची कदाचित अचलपूरसारख्या शहरामध्ये बांगलादेशी रोहिंगे असू शकतात आणि जे बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी हे सक्रिय झाली आणि आज आपल्या अंजनगाव यांनी त्या तक्रार दाखल केली होती किरीट किरीट सोमय्या, त्यामध्ये पाच लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता अचलपूर आणि अमरावती यामध्येही शक्यता नाकारताना असे आरोपसुद्धा केलेले आहेत. त्यामुळे अचलपुरात आता नेमकी तहसील कार्यालयातून किती लोकांना जन्मदाखले भेटले आहेत किंवा नाही भेटले आहेत, यामुळे आता पुढील जे यावर हे निष्कर्ष निघणार आहे आणि किती लोकांना गुन्हे दाखल होणार आहे हे मात्र अजून सध्या तरी निश्चित नाही आहे. मात्र किरीट सोमय्या तहसील कार्यालयात तहसीलदारसोबत चर्चा चालू आहे आणि किती लोकांना गुन्हे दाखल होतील याची सखोल चौकशी काय होणार आहे हे समोर येणार आहे. सारा समाजाचा पुढील आढावा नुकतंच देणार आहे.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.